जलव्यवस्थापनात कायमस्वरूपी पर्याय म्हणून योग्य सुविधा निर्माण करणं गरजेचं आहे. त्यासाठी समन्वयानं काम करण्याचा निर्धार पाटबंधारे विभागासह सर्व शासकीय विभाग, तज्ज्ञ मार्गदर्शक आणि शेतकरी गटाच्या प्रतिनिधींनी केला.
पंधरा ते तीस एप्रिल या कालावधीत जिल्ह्यात जलव्यवस्थापन कृती पंधरवडा राबवण्यात येणार आहे. जिल्ह्यातील पाच प्रमुख नद्यांमधील पाण्याच्या कलशाचं पूजन करून जलव्यवस्थापन कृती पंधरवड्याचं उद्घाटन करण्यात आलंय. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून या उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात येते. आगामी पंधरा दिवसात विविध कार्यक्रमांचं आयोजन करून जलव्यवस्थापनाबाबत प्रत्यक्ष कृतीवर भर दिला जाईल, असं पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे यांनी सांगितलं. जिल्ह्यात चार मोठे, बारा मध्यम, छप्पन्न लघु प्रकल्प असून तीनशे दोन Kolhapur पद्धतीचे बंधारे आहेत. जिल्ह्यात एकूण सात लाख अडुसष्ट हजार हेक्टर सिंचन क्षेत्र असून पाटबंधारे विभागाकडे तीन लाख चोवीस हजार हेक्टर सिंचन क्षेत्र आहे. त्यातून दोन लाख चौऱ्याऐंशी हजार हेक्टर शेतीला प्रत्यक्ष पाणी मिळतं. येत्या काळात त्यामध्ये वाढ करून शंभर टक्के सिंचन करण्याचं नियोजन असल्याचं म्हेत्रे यांनी सांगितलं. दरम्यान पाणी साठवण आणि ते सिंचनाला किंवा उद्योगांना देणं असं एकांगी जलव्यवस्थापन होत असल्याचं डॉक्टर अनिलराज जगदाळे यांनी सांगितलं. एखाद्या भागाला टँकरनं पाणीपुरवठा करावा लागणं ही जलव्यवस्थापनातील चूक आहे. तसंच अनेक शहरात पन्नास टक्के पाणी गळती असते, त्यामुळे वेळच्यावेळी उपाययोजना करणं गरजेचं आहे, असं जगदाळे यांनी नमूद केलं. यावेळी उदय गायकवाड, बाबासाहेब देवकर यांनीही मनोगतं व्यक्त केली. कार्यक्रमाला उपजिल्हाधिकारी शक्ती कदम, जिल्हा कृषी अधीक्षक जालिंदर पांगारे, कार्यकारी अभियंता स्मिता माने, अशोक पवार, देवाप्पा शिंदे, उपअधीक्षक संजय पाटील यांच्यासह शेतकरी प्रतिनिधी उपस्थित होते.